जय हिंद. आज एक अत्यंत महत्त्वाचा असा टॉपिक, तुम्ही थंबनेल वाचला असेल, जसं थंबनेल वाचून तुम्ही पण शॉक झाले असेल तसं मी पण झालो. आणि सगळ्यात महत्त्वाचं नासासुद्धा शॉक झाले. NASA झाले, नासासोबत जगामधले इतर शास्त्रज्ञ आहेत ते सुद्धा पॅक झाले की पृथ्वीला आता दोन चंद्र आहेत का? म्हणजे विषय डेंजर आहे ना. लहानपणीपासून आपण बघितले पृथ्वीला चंद्र एक आहे, पृथ्वीला आपण त्याला काय आपल्या लहानपणीच्या कवितेमध्ये सुद्धा आपण त्याला भाग दिला, चंदामामाच्या कविता ऐकल्या, तुम्ही पण ऐकल्या असेल, सर्वजण आपण ऐकलेले आहेत लहानपणी. मग आता ह्या कवितेमध्ये बदल होणार आहे का? दोन चंद्र आहेत का? PN7 नावाचा जो उपग्रह आहे हा उपग्रह आहे का दुसरंच काही आहे? या सर्वांबद्दल आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. सुरुवात करूया. नेमका ह्या PN7 जो आहे, Arjuna 2025 PN7 नावाचा जो आहे हा पृथ्वीचा नवा अर्धचंद्र. आता ह्याला अर्धचंद्र काय म्हणतात, पूर्णचंद्र काय, अर्धचंद्र काय, हे मॅटर काय नेमकं बघूया आपण. पृथ्वीच्या कक्षेमध्ये छायेसारखा प्रवास करणारा रहस्यमय लघुग्रह. आता ह्याला रहस्यमय का म्हणले जाते? जेव्हापासून आपण पृथ्वीचं स्पेस एक्सप्लोरेशन किंवा पृथ्वीच्या बाहेर जाऊन स्पेस एक्सप्लोरेशन करायला लागलो तेव्हापासून जर पाहिलं तर पहिल्यांदाच आपल्याला हे सापडलं आहे की पृथ्वीच्या बाजूला फक्त चंद्र नाही फिरत तर अजून कोणतरी फिरतंय, ही गोष्ट पहिल्यांदा माहीत झाली. मग तुम्ही म्हणता ना सर आपल्या तर बाजूला सॅटेलाईट पाठवलेले आहेत, आपण तर शनिग्रहापर्यंत गेलो किंवा आपण आता आपल्या सोलार सिस्टमच्या बाहेर पण एक आपण सॅटेलाईट पाठवलं आहे ना, वॉयजरला पाठवलं आहे, मग आपल्याला इतक्या दिवस कसं काय नाही कळालं की हे अजून एक होता? तर त्याचं कारण आहे पूर्व, ते कारण काय आपण आता चर्चा करू त्याच्यावर, ठीक आहे, पुढच्या स्लाईडमध्ये. पृथ्वीचा नवीन सहप्रवासी, आता ह्याला नवीन का म्हणायलेत, ठीक आहे, पृथ्वीचा काय आहे तर नवीन सहप्रवासी. मग नवीन कशामुळं? तर बघा ऑगस्ट 2025 मध्ये हवाई, तुम्हाला माहिती आहे US मध्ये हवाई नावाचं एक एअरबेस आहे आणि एक स्पेस एक्सप्लोरेशन सेंटर सुद्धा आहे. तर तिथं पॅन स्टार्स ऑब्झर्वेटरी नावाची एक ऑब्झर्वेटरी आहे, यांनी शोध घेतला. शोध असा झाला बघा, ही पृथ्वी आहे, पृथ्वीच्या दिशेनं काहीतरी एक asteroid यायला लागला, मोठाच्या मोठा दगड यायला आहे. हे यायला म्हणून शास्त्रज्ञ सगळे पॅकच झाले. त्यांनी विचार केला की बॉस हे नेमकं काय आहे आणि ह्याच्यापासून पृथ्वीला धोका आहे का? आणि जेव्हा त्यांना कळालं की काहीतरी पृथ्वीकडे यायलंय, मग ह्याच्यापासून पृथ्वीला धोका आहे का, तर मग याला ट्रेस करायला चालू केलं, याला ट्रॅक करायला चालू केलं. आणि ट्रॅक करत असताना याचं एक नाव ठेवावं लागतंय, म्हणून याला नाव ठेवलं Arjuna 2025 PN7. आणि मागील 60 वर्षापासून पृथ्वीच्या बरोबर प्रवास करत आहे हे त्याच्या ट्रॅकवरून लक्षात आलं. ठीक आहे, स्पेसमध्ये एखादा ऑब्जेक्ट फिरत आहे तर ते कुठून आलं याला ट्रेस करण्यासाठी काही पद्धती असतात, ते मी तुम्हाला नंतर कधी एखाद्या आपण सेपरेट व्हिडिओमध्ये त्याच्यावर चर्चा करूया. ठीक आहे, तर ट्रेस करत असताना याच्याबद्दल काही वैशिष्ट्ये आपल्या लक्षात आले. याचा व्यास जो आहे म्हणजे याचा डायमीटर आहे ना, सॉरी याचा जो डायमीटर आहे तर किती आहे ते जवळपास 16 ते 36 मीटर, ठीक आहे, 16 ते 36 मीटर इतका त्याचा डायमीटर आहे. पृथ्वीपासून जवळच अंतर आहे 4 दशलक्ष किलोमीटर इतक्या अंतरावरती तो आहे. आणि सर्वात दूरचं अंतर जर बघितलं तर 17 दशलक्ष किलोमीटर. आता तुम्ही म्हणाल हे जवळचं अंतर दूरचं अंतर काय आहे सर, थोडंसं सांगावं लागतंय याला, याच्याबद्दल मी तुम्हाला थोडंसं सांगतो, पण पुढच्या स्लाईडमध्ये चर्चा करू. आकाराने छोटा आहे पण गतीने पृथ्वीशी जवळपास समान आहे. याची स्पीड जर बघितली तर पृथ्वीच्या एक्झॅक्ट समान आहे. ठीक आहे, आपल्या पृथ्वीची अर्थची जेवढी स्पीड आहे आणि अर्थच्या स्पीडच्या बरोबरच याची स्पीड आहे. ठीक आहे, दुसरी गोष्ट याचा आकार लक्षात ठेवायचा आहे, किती आहे तर याचा आकार जर बघितला तर किती आहे, 16 ते 36 मीटर एवढा त्याचा व्यास आहे. आणि पृथ्वीपासून जवळचं अंतर किती आहे याचं, 4 दशलक्ष किलोमीटर. आता ते अंतर नेमकं काय बघू. ठीक आहे, याचा शोध कोण लावलेला आहे तर पॅनस्टार नावाची ऑब्झर्वेटरी आहे, या ऑब्झर्वेटरीमधून याचा शोध लागला आहे. ठीक आहे, बरं, याचा शोध लागल्यानंतर लोक सगळे पॅक झालेत माहिती आहे का, जगातले शास्त्रज्ञ परेशान आहेत सध्या की नेमकं हे आलंय कुठून. आता ते शोधण्यामागचे आपण तुम्हाला सांगितलं, याचा ज्यावेळेस ऑब्झर्वेटरीचा विचार केला त्यावेळेस लक्षात आले की हे नेमकं कुठून आले आणि आता हे भविष्यामध्ये काय करणार आहे. कक्षा आणि हालचालीचा जर विचार केला याच्या, तुम्हाला माहिती आहे हे सगळेजण एका विशिष्ट कक्षेत फिरत असतात. ठीक आहे, तुम्हाला दिसतंय इथं सूर्य आहे, सूर्याच्या बाजूला ही मर्क्युरीची कक्षा आहे, व्हेनसची कक्षा आहे, ही अर्थची कक्षा आहे ना, याच्यामध्ये ते फिरायलेत. या कक्षेलाच आपण दुसरं नाव आहे ऑर्बिट, यालाच काय म्हणतात, ऑर्बिट म्हणतात. तर हे जे ऑर्बिट आहे, ऑर्बिट नाव लक्षात ठेवा, मी जर पुढं ऑर्बिट नाव कुठं वापरलं तर ऑर्बिट कक्षेला म्हणतात. ठीक आहे, तर बघा सूर्याभोवती पृथ्वीच्या छायेसारखीच याचा प्रवास आहे किंवा पृथ्वीची, आता समजा इथं कोणतरी ए नावाचा माणूस उभा आहे, ठीक आहे, आणि त्याच्या बाजूला इथं बी नावाचा माणूस उभा आहे, किंवा याची जी सावली पडली आहे ही बी आहे, या माणसाचं नाव काय तर ए. जर ए ह्या दिशेनं जाऊ लागला तर याच्यासोबत सोबत याची सावली पण जाईल ना, बरोबर आहे. ए चालला तर त्याची सावली पण त्याच्या दिशेनं जाईल, ते जर चालत असेल तर त्याच्यासोबत त्याची सावली पण काय होईल, त्याच्या पाठीमागं चालेल. लक्षात आलं का? त्याचप्रमाणे जसं आपली पृथ्वी चालते, आता हे बघा ही पृथ्वीची कक्षा आहे, ठीक आहे, इथून पृथ्वी चालायली तर पृथ्वी चालत असताना पृथ्वीच्या कक्षेच्या सोबत सोबतच हे जे आहे PN, थांबा याला थोडं छोटं करतो तुम्हाला व्यवस्थित दिसेल. चला बघा हे कट करून टाकू आपण, हे काही तितकं कामाचं नाही, आता लक्षात आलंय तुम्हाला. तर बघा ही पृथ्वीची कक्षा, ठीक आहे, या कक्षेमध्ये पृथ्वी चालणार. पृथ्वीचं काय आहे? ऑर्बिट आहे, है ना, पृथ्वीचं ऑर्बिट आहे. मग पृथ्वीच्या ऑर्बिटच्या सोबत जर विचार केला तर हे आहे PN7 जे आहे, PN7 याचं ऑर्बिट. म्हणजे जसं पृथ्वीची ह्या दिशेला जर सावली पडेल तर सावली पण ती अशी चालेल पृथ्वीसोबत, बरोबर आहे. तर हे जे ऑर्बिट आहे एक्झॅक्ट पृथ्वीच्या सावलीसारखं चालतंय, म्हणून आपण ह्याला काय म्हणलो की पृथ्वीच्या छायेसारखाच हा प्रवास करते. याचा प्रवास कसा आहे तर पृथ्वीच्या छायेसारखा आहे. लक्षात आलं? याच्यामध्ये काय महत्त्वाचे पॉईंट आहेत बघा. PN7 जो आहे तो पृथ्वीभोवती नाही तर सूर्याभोवती फिरतो. लक्षात आलं का? PN7 जो आहे तो पृथ्वीभोवती फिरते का तर नाही. मग कोणाभोवती फिरते तो? सूर्याच्या भोवती फिरते. आणि त्याची कक्षा जी आहे ती पृथ्वीच्या कक्षेसारखीच आहे. त्याची जी कक्षा आहे ती पृथ्वीच्या कक्षेसारखीच आहे, म्हणून तो पृथ्वीसोबत छायेसारखा फिरताना आपल्याला पाहायला मिळतो. म्हणून तो आपल्याला पृथ्वीसोबत छायेसारखा फिरताना दिसतो. ठीक आहे. बरं, याच्यासाठी एक शब्द वापरला चालला आहे तो म्हणजे क्वासी मून. आता क्वासी मून म्हणजे काय तर अर्धवट. हा चंद्र खरा चंद्र नाही पण पृथ्वीच्या गतीशी जुळतो. ठीक आहे. आता चंद्राची व्याख्या जर बघितली किंवा कोणत्याही उपग्रहाची व्याख्या बघितली, आता ही जर पृथ्वी आहे समजा, ठीक आहे, तर पृथ्वीच्या सोबत तिचा जर उपग्रह म्हणलो आपण तर हा जर पृथ्वीच्या भोवती एखादा ग्रह फिरत असेल, ठीक आहे, किंवा उपग्रह फिरत असेल तर हे पृथ्वीच्या सोबत फिरायला किंवा पृथ्वीच्या बाजूला फिरायला म्हणून आपण ह्याला पृथ्वीचा उपग्रह म्हणतो. ठीक आहे. पण तुम्ही जर विचार केला तर ही जर पृथ्वी अशी फिरते, ठीक आहे, आणि हा जो आहे क्वासी मून, आपण याला काय म्हणलो क्वासी मून. याला क्वासी मून असं म्हणलो ह्याच्यासाठी की हे जे आहे हे पण पृथ्वीच्या कक्षेच्या समांतरच फिरतंय. ठीक आहे. म्हणजे जशी जशी पृथ्वी जाईल तिच्यासोबत सोबत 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 हे पण फिरणार आहे. लक्षात आलं का? पृथ्वी जशी जशी फिरेल तसं हा पण पृथ्वीच्या सोबत फिरणार आहे. म्हणून आपण ह्याला पूर्ण उपग्रह न म्हणता, पूर्ण उपग्रह न म्हणता आपण याला काय म्हणलो अर्ध उपग्रह, अर्ध उपग्रह. ठीक आहे. तुम्हाला लक्षात आलं का दोन गोष्टी? एक्झॅक्ट उपग्रह आहे का तर नाही, काय आहे तर अर्ध उपग्रह. कशामुळं? एक्झॅक्ट उपग्रह असता तर फक्त पृथ्वीच्याच कक्षेत तिच्या बाजूला फिरला असता, पण हा कुठं फिरतोय तर सूर्याच्या बाजूला फिरतोय. पण कसा फिरतोय? पृथ्वीच्या सोबत सोबत पृथ्वीची जशी सावली आहे त्याप्रमाणे फिरतोय. पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणाने थोडासा हे प्रभावित होतंय. ठीक आहे. आणि दीर्घकाळासाठी पृथ्वीच्या जवळ राहतो. आता दीर्घकाळासाठी पृथ्वीच्या जवळ राहतोय, मग एवढ्या दिवस आपल्याला का माहिती नव्हतं? तर कारण आपण एवढ्या दिवस त्या अँगलनं कधी रिसर्च केला नव्हता. आता इथं तुम्हाला याच्यामध्ये दिसतंय बघा, पाठीमागं ऑर्बिट दिसतंय. या ऑर्बिटमध्ये बघा तर सध्या हे ऑर्बिट या ठिकाणी पृथ्वीच्या आणि हा PN7 जो आहे या दोघांचं जे ऑर्बिट आहे हे सोबत आले. ठीक आहे. इथं आपली अर्थ आहे, अर्थ आणि PN7चा orbit म्हणजे दोन्हीची जी कक्षा आहे ही कशी आली, जवळजवळ आली. तर जे मी तुम्हाला सांगितलं होतं ना 4 किलोमीटरमध्ये अंतर, हे जे सांगितलं होतं की 4 दशलक्ष किलोमीटर हे काय आहे जवळचं अंतर, आणि दूरचं अंतर काय तर 17 दशलक्ष किलोमीटर. ठीक आहे. दूरचं अंतर काय तर 17 दशलक्ष किलोमीटर. आता पृथ्वीचा ज्यावेळेस पृथ्वीचं आणि PN7चं orbit सोबत येईल त्यावेळेस हे अंतर असेल 4 दशलक्ष.
ठीक आहे, किलोमीटर. आणि ज्यावेळेस आता इथं बघा तुम्ही, इथं पृथ्वीपासून कसं अंतर यायचं लांब, तर हे आहे 17 दशलक्ष किलोमीटर. लक्षात आलं? चला आता जसं आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एक चंद्र असतो है ना, म्हणजे सरच्या नाही बरं, नाही तर म्हणता सरच्या पण आहे. तर प्रत्येकाच्या आयुष्यात एक चंद्र असतो. मी तुमच्यासाठी सांगवलं, माझ्या विद्यार्थ्यांसाठी, ठीक आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात एक चंद्र असतो, पण कधीतरी एखादा उपचंद्र पण येतो थोड्याशा काळासाठी का होईना, आणि तो आल्यानंतर आपल्याला जसा आनंद देऊन जातो, है की नाही. चंद्र तर दररोज आहेच, त्याची किंमत आहे का तेवढी नाही, पण एखाद्या वेळेस जर कोणता उपचंद्र आला तर त्याची थोडीशी जास्त किंमत होती, बरोबर आहे. तसंच आता पृथ्वीसाठी हे जरा नवलाची गोष्ट वाटायली की नेमकं हे PN7 काय आलंय, आपला उपग्रह आहे का उपचंद्र आहे का? तर याबद्दल जगामधले सगळे शास्त्रज्ञ दिवस रात्र याचा जे रस्ता आलेला आहे, कुठून आलाय, त्याला ट्रेस करण्याचा प्रयत्न करा, ठीक आहे. तर तुमच्या आयुष्यामध्ये जर असा उपचंद्र जर आला पोरो, तर एक गोष्ट लक्षात ठेवायची, आपल्यासोबत नेहमी आपला चंद्र राहणार आहे. तर उपचंद्र राहणार आहे का? तर नाही. त्यामुळे आपल्या चंद्रावर फोकस करा, उपचंद्र येत असतात जात असतात. लक्षात आलं? चला पुढे बघा, भविष्याचा प्रवास जर बघितलं तर हा प्रवास अजून किती दिवस चालणार, म्हणजे हे जे अंतर आहे इथं आता ते पृथ्वीच्या सोबत सोबत चालायले, तर मग हे किती दिवस चालणार? तर हे चालणार आहे पुढच्या काही वर्ष, म्हणजे 2083 पर्यंत पृथ्वीच्या एक्झॅक्ट सोबत सोबत चालणार आहे. आता 2025 पासून तो सुरू झालाय, तर 2083 पर्यंत पृथ्वीच्या सोबतच चालणार आहे. आणि मग सोबत चालल्यानंतर इथून पुन्हा ह्याचं काय होणार आहे, अंतर थोडंसं वाढणार आहे, पृथ्वीपासून थोडासा दूर जाणार आहे. म्हणजे किती जाणार आहे, 17 दशलक्ष किलोमीटर. लक्षात आलं? आणि पुन्हा त्याचं ऑर्बिट काय होणार, काहीतरी 2100 2200 2300 मध्ये ज्यावेळेस आपण जाऊ त्यावेळेस पुन्हा पृथ्वीच्या सोबत याचा कक्षा येणार आहे. पण तोपर्यंत आपण जिवंत राहणार आहेत का? नाही, तोपर्यंत आपला राईट कार्यक्रम झालेला असेल पूर्व. लक्षात आलं? तर जसं आपल्या आपल्या आयुष्यामध्ये एक चंद्र असतो आणि एखादा उपचंद्र येत असतो है ना, कधी कधी एखादी झलक मारायला. पण हे दूर गेल्यानंतर थोडासा आपल्याला काय होतंय तर गम होईल, पश्चाताप होईल, आठवण येईल, गममध्ये जातो. तसंच काही आपण 2083 मध्ये होऊ. 2083 पर्यंत आपल्याला दररोज आकाशामध्ये दिसणारा एक उपचंद्र असणार आहे आणि तो आपल्यापासून मग कायमचा दूर निघून जाणार. किती? पुढच्या 200-300 वर्षापर्यंत. आणि 200-300 वर्षानंतर पुन्हा ते काय होणार आहे, वापस येणार आहे. पण तोपर्यंत आपण राहणार आहेत का पोरं? नाही, तोपर्यंत आपले हाडं पण या पृथ्वीवर राहणार नाहीत. लक्षात आलं? तर बघा, Arjuna 2025 हे तर नाव म्हणजे PN7, ठीक आहे, हे लक्षात ठेवा. म्हणजे पृथ्वीचा अर्धचंद्र जो आहे, पृथ्वीच्या गतीशी समसमान चालणारा उपग्रह, लघुग्रह, ठीक आहे, काय आहे तर लघुग्रह, लक्षात ठेवा. 2083 पर्यंत आपला सहप्रवासी म्हणजे पृथ्वीच्या कक्षेच्या एक्झॅक्ट सोबत चालणार आहे जवळच्या अंतरात. आणि नंतर काय होणार आहे तर हे बघा, एक कक्षा सांगतो तुम्हाला मी. आता ही अशी आपली पृथ्वी फिरते, ठीक आहे, समजा सूर्याच्या भोवती, तर ह्याची कक्षा थोडीशी अशी आहे, दुरून. मग हे सध्या पृथ्वीच्या सोबत सोबत फिरणार आणि नंतर पृथ्वीपासून थोडंसं काय जाणार, दूर जाणार आहे. ठीक आहे, तर 2083 पर्यंत आता हे जे अंतर आहे सोबतवालं तर हे 2083 पर्यंत राहणार आहे आणि नंतर काय होणार आहे, ते पृथ्वीपासून दूर जाणार आहे. वैज्ञानिकांसाठी एक नवीन असं सिक्रेट यानं ओपन केले. वैज्ञानिकाला यानं भरपूर काम लावले. वैज्ञानिक याच्या मार्गाबद्दल याच्याबद्दल बरीचशी माहिती घेण्यासाठी सर्च करायला. याच्यावर आता तुम्हाला काही दिवसामध्ये एक सॅटेलाईट पाठवलेला दिसेल. ठीक आहे, आणि ते सॅटेलाईट आपण याच्यावरती यासाठी पाठवतोय की हे बनलाय कशापासून आणि याच्यावरती कोणते मटेरियल आहेत, याच्यावरती काही मिनरल्स आहेत का, नेमके याच्यावरती बरं एखादा एलियन आहे का, याची सुरुवात कशी झाली किंवा ह्याच्यावरती कोणते खनिज आहेत, हे याचे म्हणजे असे बरेचसे सिक्रेट आहेत जे आपल्याला माहिती नाहीत आणि ते शोधण्यासाठी भविष्यामध्ये तुम्हाला याच्यावरती एखादं सॅटेलाईटचं मिशन झालेलं पाहायला मिळेल. ठीक आहे, कधी सांगालो मी तुम्हाला 2025मध्ये, येणाऱ्या 10 वर्षात, 5 वर्षात, 8 वर्षात तुम्हाला एक गोष्ट लक्षात येईल की इथं आपण एक मिशन पाठवले. ठीक आहे, याच्या अभ्यासासाठी, याच्या ऑब्झर्वेशनसाठी. ठीक आहे, तर ते बघायला आपण नक्कीच भविष्यामध्ये याच्या संदर्भात आणखी काय अपडेट आला तर मी तुम्हाला त्याच्याबद्दल माहिती देतो. हा व्हिडिओ जास्तीत जास्त अभ्यासू विद्यार्थ्यांपर्यंत पाठवा. भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये. सर्वांना धन्यवाद. जय हिंद. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि दुसरी गोष्ट, आपल्या आयुष्यामध्ये उपचंद्र येत असतात, जात असतात, आपल्या चंद्रावरती फोकस करा पूर्व. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. भेटू पुढच्या लेक्चरमध्ये. धन्यवाद. जय हिंद.